नमस्कार मित्रांनो, आज डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती आहे. त्यांच्या एकंदर कार्याला आदरांजली व्यक्त करण्याकरता या ठिकाणी आपण जमलो आहोत. तर पहिल्यांदा त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे Amaravati जिल्ह्यातल्या पापळ या गावी जन्मले. त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 झाला. पापळ हे गाव सध्या नांदगाव खंडेश्वर या तालुक्यात आहे. कारण जी माहिती उपलब्ध आहे इंटरनेटवर त्यात भातकुली तालुक्यात आहे असं म्हटलंय, पण भातकुली तालुका खूप उशिरा झाला आणि नांदगाव खंडेश्वर तालुका आधीच होता, त्यामुळे ही चुकीची माहिती इंटरनेटवर आहे, ते दुरुस्त केली. फक्त Amaravati ला गव्हर्नमेंट अकॅडमी हायस्कूल नावाची शाळा आहे, त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं, म्हणजे हायस्कूलपर्यंतचं. त्याचं पूर्वीचं नाव हिंदू हायस्कूल होतं, नंतर मराठा हायस्कूल हे नाव झालं, नंतर गव्हर्नमेंट अकॅडमिक हायस्कूल झालं. मी त्या शाळेत शिकल्यामुळे त्याचा इतिहास मला माहीत आहे. श्रीधर व्यंकटेश केतकर सुद्धा त्या शाळेत शिकले. फार मोठी माणसं त्या शाळेत शिकली. पुढे मग त्यांचं शिक्षण पुण्याला झालं आणि विशेषतः विलायतेला म्हणजे इंग्लंडला त्यांचं शिक्षण झालं. तर हे सगळं शिक्षण घेताना अनेकांचा समज होऊ शकतो की त्यांचे वडील खूप श्रीमंत असतील की इतकं मोठं शिक्षण त्यांना दिलं, पण ते अतिशय साधारण शेतकरी वर्गातले होते. पंजाबराव देशमुखांचं मूळ आडनाव कदम होतं आणि विशेषतः त्यांनी शेती करून आपल्या मुलाला शिकवलं त्यांच्या वडिलांनी, तर त्यामुळे त्या वडिलांचंही महत्व आहे. तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ Amaravati ला पंचवटी चौक आहे गाडगेनगरमध्ये, त्या ठिकाणी स्मृती केंद्र उभारलं आहे. त्या स्मृती केंद्रामध्ये पंजाबराव देशमुखांचा पूर्ण जीवनपट, त्यावर आधारित चित्र, शिल्प आणि काही पुस्तकांचा संग्रह सुद्धा आहे. तर त्यांचे एक सहकारी होते वीर उत्तमराव मोहिते पाटील नावाचे, त्यांनी पंजाबराव देशमुखांचं चरित्र लिहिलं आहे, कृषी क्रांतीचा विधाता किंवा कृषी क्रांतीचा प्रणेता पंजाबराव देशमुख. आता हे पुस्तक लिहिणाऱ्या माणसांनी जवळून पंजाबराव देशमुखांना पाहिलं होतं. आता जी लोकविद्यापीठ जी आहे आपल्या नाशिकचं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, तर ती जी संकल्पना आहे मूळ पंजाबराव देशमुखांची ती संकल्पना आहे आणि त्यांनी लोकविद्यापीठाची संकल्पना मांडली होती की सर्वसामान्य माणसालाही शिक्षण घेता यावं आणि त्यासाठी असे की एखादं विद्यापीठ असावं. तर पहिला प्रयोग वीर उत्तमराव मोहिते पाटील यांनी लोकविद्यापीठाचा Amaravati ला केला. आता उत्तमराव पाटील हे नाव मी पुन्हा पुन्हा यासाठी सांगतो, ते शेतकरी वर्गातले होते आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख शिक्षण घेऊन आल्यानंतर जेव्हा देवास, मध्य प्रदेशातल्या देवास या संस्थांच्या कारभारामध्ये दिवाण म्हणून नेमले गेले, तेव्हा त्यांचे स्वीय सचिव, पर्सनल सेक्रेटरी म्हणून उत्तमराव मोहिते पाटील होते. आणि दौलतराव गोळे नावाचे फार मोठे एक सामाजिक कार्यकर्ते, सत्यशोधक विचाराचे, हे सुद्धा पंजाबराव देशमुखांचे फार जवळचे सहकारी होते. आणि तिसरे सहकारी होते बापूसाहेब इंगोले. यापैकी दौलतराव गोळे यांना मी पाहिलेलं आहे. दौलतराव गोळे यांनी दौलतराव गोळे याच नावाची एक कविता ग्रेस या कवींनी आपल्या चंद्रमाधवीच्या प्रदेशमध्ये प्रकाशित केली आहे. म्हणजे किती मोठं व्यक्तिमत्व असलं पाहिजे भाऊसाहेबांच्या सोबत राहणार. तर अशा तऱ्हेने या सर्व लोकांनी जे अतिशय महत्वाचे परिश्रम घेतले त्यामागे पंजाबराव देशमुखांचं एकंदर कार्य, त्यांचं एकंदर शिक्षण आणि विशेषतः त्यांचा विचार. आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतही कार्य केलं होतं. गाडगे बाबांना सुद्धा त्यांनी मदत केली होती, गाडगे बाबांनी सुद्धा त्यांना मदत केली होती. तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचाही त्यांचा संबंध होता. अशा तऱ्हेने सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात वावरणाऱ्या समाजसुधारकांशी सुद्धा पंजाबराव देशमुखांचा संबंध होता. उत्तमराव मोहिते पाटील यांची एक महत्वाची आठवण यासाठी सांगावीशी वाटते की भालजी पेंढारकरांनी भगवा झेंडा नावाचा एक चित्रपट तयार केला होता. Amaravati ला आता जी प्रभात टॉकीज आहे त्या ठिकाणी तो दाखवला गेला. तर त्या चित्रपटामध्ये शिवाजी महाराज हे रामदासांच्या पाया पडताना दाखवले होते आणि हे पाहून संतापलेल्या उत्तमराव मोहिते पाटलांनी आपल्या जवळ असलेल्या चाकूनी त्या सिनेमाच्या पडद्यालाच फाडून टाकलं की ज्या ठिकाणी चुकीचा इतिहास सांगितला जात आहे तो पडदाच नको. तर तेव्हा त्यांना अटक झाली आणि पोलीस त्यांना घेऊन चालले होते. त्या पंजाबराव देशमुख सुद्धा आपल्या गाडीने जात असताना त्यांना दिसलं की अशा तऱ्हेने म्हणजे आपल्या जवळच्या सहकाऱ्याला अटक केलेली आहे पोलिसांनी, तेव्हा त्यांनी त्यांना सोडवलं. अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्यासाठी सांगण्यासारख्या. विशेषतः आज एक औचित्य आहे की नुकतंच साताऱ्याला माझं हे पुस्तक प्रकाशित झालं. याचं शीर्षक आहे मिथक साहित्य व संस्कृती. हे पुस्तक भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना अर्पण केलेलं आहे. याची अर्पण पत्रिका आहे, आपण नंतर पाहू ती. त्या अर्पण पत्रिकेत असं म्हटलेलं आहे, म्हणजे मला ज्या भावना व्यक्त कराव्याशा वाटल्या पंजाबरावांबद्दल, 1923-24 मध्ये भाऊसाहेबांनी डीफिल पदवीसाठी ऑक्सफर्ड विद्यापीठात वैदिक वाङ्मयातील धर्माचा उगम आणि विकास या विषयावर संशोधन सुरू केलं होतं. म्हणजे हे जे वर्ष आहे हे या ग्रंथाच्या संशोधनाचं वर्ष. एका बहुजन समाजातल्या व्यक्तींनी दूर जाऊन सगळ्या वैदिक साहित्याचा अभ्यास करायचा, त्यातही धर्माचा उगम कसा झाला याचा शोध घ्यायचा, हा एक प्रयत्न जागतिक पातळीवर अतिशय महत्वाचा आहे. सर्वांसाठी अभिमानास्पद हा प्रयत्न आहे. आणि या प्रबंधासाठी त्यांना मार्गदर्शक जे होते ते ए मॅकडोनल्ड. ए मॅकडोनल्ड हे नाव प्रसिद्ध आहे वैदिक मायथॉलॉजी या ग्रंथासाठी. आणि ते लवकर मरण पावल्यामुळे मग पुढे एडिनबर्ग विद्यापीठातले वैदिक वाङ्मयाचे जागतिक कीर्तीचे संशोधक एबी कीथ हेही नाव वैदिक साहित्याच्या अभ्यासासाठी फार महत्वाचं आहे. त्यांनी त्यांना मदत केली आणि या प्रबंधाला त्यांनी प्रस्तावना लिहिली. ऑक्सफर्ड विद्यापीठाला हा 1926 मध्ये हा प्रबंध सादर झाला. तर त्यांच्या या कार्याची शताब्दी
साजरी करण्याचा एक उपक्रम म्हणून ह्या पुस्तकाचं प्रकाशन किंवा हे पुस्तक त्यांना अर्पण केलेलं आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी अशा तऱ्हेने शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि विशेषतः कृषी क्षेत्रात काम केलं. ते भारताचे पहिले कृषीमंत्री होते, हे फार महत्वाचं. बाबासाहेब आंबेडकरांना घटना निर्मितीमध्ये, संविधान निर्मितीमध्ये मदत करणाऱ्यापैकी अतिशय महत्वाची व्यक्ती म्हणून पंजाबराव देशमुखांचा उल्लेख केला जातो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना समितीपुढे दिलेलं भाषण किंवा त्यावेळी झालेल्या चर्चा याबद्दल यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा गौरवाने उल्लेख केलाय. त्यांनी असं म्हटलं की पंजाबराव देशमुख सारखा विद्वान माणूस, बॅरिस्टर माणूस हा संविधान समितीत नसता तर मला हे कार्य करणं कठीण झालं असतं, कारण त्यांनी विचारलेले प्रश्न, त्यांनी विचारलेल्या शंका, त्यातून भारताची राज्यघटना आकाराला आली. या कार्यात सुद्धा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं अतिशय मोलाचं कार्य आहे. विशेषतः ओबीसींसाठी तो मंडल आयोग पुढच्या काळात लागू झाला, तो लागू होण्यासाठी जे काही महत्वाचं कार्य केलं होतं प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन ते पंजाबराव देशमुखांनी केलं होतं. ओबीसी हा जो समाज घटक आहे तो मागासलेला आहे हे सिद्ध करण्याचं काम त्यांनी बिहार वगैरे इतर प्रांतात जाऊन सुद्धा केलं. आणि नेहरूंना, जे भारताचे पहिले प्रधानमंत्री होते, त्यांना त्यांनी समजावून सांगितलं की SC ST प्रमाणेच ओबीसी हा सुद्धा एक मागास वर्ग आहे, त्याला सुद्धा शैक्षणिक आणि इतर उद्योगधंद्यातल्या किंवा नोकरीच्या संधी मिळाव्यात. पण नेहरूंना ते पटणं शक्य नव्हतं, कारण त्यांना माहीतच नव्हतं, ते काश्मीरचे होते आणि त्यांना ओबीसी हा घटक काय प्रकार माहीत नव्हता, मागास वर्गाबद्दल फारशी माहिती नव्हती. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांकडे ते गेले आणि त्यांनी ज्या प्रचार सभा बिहार आणि इतर प्रांतात घेतल्या होत्या, तर त्यावरून त्यांनी सांगितलं की या वर्गाला आपण या सवलती द्यायला पाहिजे. तर बाबासाहेब हसले आणि ते म्हणाले की हो, मला माहित आहे तुमचं कार्य. आणि मग 340वां कलम जे भारतीय संविधानात आलं तर ते बाबासाहेब आंबेडकरांमुळे आलं आणि त्याला कारणीभूत होते डॉक्टर पंजाबराव देशमुख. अशा तऱ्हेने भारतभरातल्या सर्व ओबीसी वर्गाने खरं म्हटलं म्हणजे पंजाबराव देशमुखांची आठवण ठेवली पाहिजे. हे त्यांचं फार मोठं कार्य आहे. मी गाडगेबाबाबद्दल सांगितलं की गाडगे बाबा Amaravati ला होते आणि त्या काळामध्येच पंजाबराव देशमुख हे कृषीमंत्री झाले. तर त्यांना खूप आनंद झाला की आपल्या जवळचा एक सहकारी इतक्या मोठ्या मंत्रिपदावर जाऊन पोहोचला. तर जेव्हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख कृषीमंत्री झाल्यावर पहिल्यांदा Amaravati ला आले, त्या गाडगे बाबा त्याच परिसरात देवकीनंदन गोपाला गोपाला म्हणत म्हणत तो परिसर झाडत होते. आणि जेव्हा भाऊसाहेबांची गाडी आजच्या पंचवटी चौकात आली, पंचवटी चौक हे नाव पडण्याचं कारण तिथे एका हॉटेलचं नाव पंचवटी आहे आणि त्यावरून ते नाव अजूनही प्रचलित आहे. तर गाडी आल्याबरोबर गाडगे बाबा त्या ठिकाणी गेले आणि पंजाबराव देशमुख खाली उतरल्याबरोबर त्यांच्या पाया पडले. आता ही घटना फार मोलाची आहे. उत्तमराव मोहिते पाटलांनी आपल्या ग्रंथात लिहून ठेवली आहे. आता गाडगेबाबासारख्या त्यांच्यापेक्षा 20 वर्षांनी मोठा असणाऱ्या माणसांनी पंजाबरावांचे पाया पडणं याचा अर्थ गाडगेबाबांना त्यांचं शिक्षणाचं कार्य माहीत होतं, मोलाचं होतं. त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांनी Amaravati ला श्रद्धानंद वसतिगृह भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी उघडलं होतं. गरीब विद्यार्थ्यांना शिकता यावं, त्यांना राहता यावं. तर त्या ठिकाणी गाडगेबाबा सतत जात असत. तर जेव्हा भाऊसाहेब मंत्रिपदावर गेले तेव्हा त्यांचं लक्ष गाडगेबाबांचं त्या श्रद्धानंद वसतिगृहाकडे होतं. एकदा ते असेच गेले असताना त्या वसतिगृहातली 25-30 मुलं होती, जास्त नव्हती. आताच्या दृष्टीने ती मोठीच होती खरं विचार केला तर, कारण त्या काळात शिक्षणच कमी होतं. तर सगळी मुलं हातात भाकरी घेऊन मीठ मिरची खात होते. तेव्हा त्यांना वाईट वाटलं की भाऊसाहेबांनी ज्यांच्यासाठी शाळा काढली, ज्यांच्याकरता वसतिगृह काढलं, तर त्या मुलांना खायला बरोबर मिळत ताट नाही, वाटी नाही. मग तिथे बियाणी सेठ नावाचे भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे एक चांगले चाहते होते आणि गाडगेबाबांना ते खूप मानत होते. गाडगेनगरमध्ये, आता जे गाडगेनगर ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी जी समाधी आहे ती बियाणी सेठच्याच बगीच्यामध्ये आहे. आणि त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी सांगितलं की भाऊसाहेबांच्या या शाळेतल्या मुलांना ताट वाट्या नाही तर 50 ताट आणि 50 वाट्या स्वतः गाडगेबाबांनी बियाणी सेठ आणि त्या मुलांना दिल्या. तर अशा तऱ्हेने भाऊसाहेबांच्या पूर्ण लक्ष असणारा हा महान संत हा शेवटपर्यंत भाऊसाहेबांच्या सोबत होता. आणि जेव्हा गाडगेबाबा मरण पावले तेव्हा त्या ठिकाणी अनायासे तब्येत बरी नाही म्हणून पंजाबराव देशमुख आले होते आणि ते सहभागी झाले. आणि त्या परिसरात, ज्या परिसरात भाऊसाहेबांच्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, लोकविद्यापीठाची संकल्पना साकारणारं रुरल इन्स्टिट्यूट आहे, त्याच परिसरात गाडगेबाबांना समाधी दिली गेली, म्हणजे त्यांना अग्नी दिला गेला. आज त्या ठिकाणी समाधी मंदिर आहे. तर अशा तऱ्हेने गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, यांच्या कार्यात सुद्धा भाऊसाहेबांनी मदत केली आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. आज शिवाजी शिक्षण संस्थेचा विस्तार इतका मोठा आहे, हजारो लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतायत. आणि या शिवाजी शिक्षण संस्थेचे एक वसतिगृह लंडनमध्ये सुद्धा आहे. तिथे कोणाला शिकायचं असेल तर त्यांच्याही शिकण्याची सोय शिवाजी शिक्षण संस्थेने केली आहे. भाऊसाहेबांचं एक महत्वाचं वैशिष्ट्य असं की ते बॅरिस्टर होते. आपण सांगितलं की 1925 मध्ये लॉर्ड ऑक्सविथ हा ग्रेट ब्रिटनचा प्रधानमंत्री होता. त्याच्या हस्ते लिंकन इन नावाचं एक सभागृह ब्रिटनमध्ये आहे. त्या ठिकाणी भाऊसाहेबांना बॅरिस्टर ही पदवी दिली गेली. तर बॅरिस्टर पदवी मिळालेला माणूस काय करेल? तर वकिली करेल, पैसे कमवेल, नाव कमवेल, राजकारण करेल. पण भाऊसाहेबांनी आज Amaravati ला जो रेल्वे स्टेशनचा भाग आहे त्या ठिकाणी एक मराठा विद्यालय, मराठा हायस्कूल नावाची शाळा आहे, तर ती जी शिवाजी मराठा हायस्कूल तिचं नाव आहे, तर त्या ठिकाणी तट्ट्याची शाळा त्यांनी काढली, म्हणजे भिंती वगैरे नव्हत्या, तट्टे उभारून त्या शाळेत भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे लहान मुलांना शिकवत असत. म्हणजे प्रायमरी शाळेतल्या पहिल्या वर्गातल्या ते चौथ्या वर्गातल्या मुलांसाठी हातात खडू घेऊन फळ्यावर शिकवणारा हा माणूस, खडू फळ्याने क्रांती केलेला माणूस भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे इतकं मोठं व्यक्तिमत्व होतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षात त्यांनी निवडणूक लढली, खासदार झाले आणि पुढे मंत्री झाले. तर त्यांच्या कार्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. फक्त हा वैदिक धर्माचा उगम आणि वेदातील धर्माचा उगम आणि विकास या ग्रंथाबद्दल थोडक्यात या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. कारण ज्या वेळेस भाऊसाहेबांनी हे शिक्षण घेतलं तेव्हा त्यांच्याकडे प्राथमिक जी संस्कृत भाषेची माहिती पाहिजे होती ती नव्हती, पण त्यांनी तिथे गेल्यावर ते शिक्षण घेतलं. कॉम्रेड शरद पाटील यांनी त्यांच्याबद्दल लिहिलं आहे की शेतकरी वर्गातला पहिला माणूस अख्ख्या भारतातला ज्यांनी वेदांचा अभ्यास केला आणि वैदिक जे वाङ्मय आहे ते पाठांतर पद्धतीने आपल्यापर्यंत आलं, ते कसं आलं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या देवता आहेत आणि धर्माचं स्वरूप कसं आहे, हा विस्तृत पट त्यांनी या ग्रंथातून मांडला आहे. अलीकडे Amaravati ला Amaravati विद्यापीठ, आता संत Gadge Baba Amaravati विद्यापीठ म्हणतो आपण, तर त्यांनी हा ग्रंथ प्रकाशित केला मूळ इंग्रजी भाषेत आणि ही पल्लेदार इंग्रजी भाषा. मी त्यांचा मूळ ग्रंथ पाहिला, 5-5 ओळीचं एक एक वाक्य, त्या काळात इंग्रजांची जी भाषा होती पल्लेदार होती, तर त्यामुळे त्याचं भाषांतर करणंही कठीण होतं. तर कोल्हापूरचे डॉक्टर आनंद पाटील यांनी मराठीत भाषांतर केलं आणि पुढे संत गाडगे बाबा Amaravati विद्यापीठाने ते प्रकाशित केलं. त्याच्या आधी मराठीमध्ये जे रामटेक, नागपूर जिल्ह्यातलं रामटेक हे जे कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठ आहे, तर त्यांनी समूह याचे त्यांनी ते मराठीत संक्षिप्त रूपांतर केलं. आनंद पाटलांनी त्याची आणखी वेगळी आवृत्ती काढली आहे. अशा तऱ्हेने हा ग्रंथ प्रकाशित होऊन बराच मोठा काळ झाला आहे. 1998 मध्ये हा ग्रंथ प्रकाशित झाला. त्या प्रकाशनासाठी आणि भाऊसाहेबांच्या जन्मशताब्दीसाठी स्वतः आमदार नामदार शरद पवार आले होते, त्यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालं. पण गेल्या 25-30 वर्षामध्ये आपण पाहतोय किंवा 25 वर्षांमध्ये या ग्रंथांवर एकाही प्राध्यापकांनी PhD केली नाही, त्याची समीक्षा कोणत्याही धर्म समीक्षकांनी चिकित्सकांनी केलेले हे दुर्दैव आहे. मी जेव्हा जेव्हा 27 डिसेंबरला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाविद्यालय ज्या ज्या ठिकाणी आहेत, नागपूर आहे धनवडे नॅशनल कॉलेज किंवा शिवाजी विज्ञान महाविद्यालय, अकोल्याला शिवाजी महाविद्यालय, त्या सगळ्या ठिकाणी एक तक्रार केली की अख्ख्या शिवाजी शिक्षण संस्थेत एकही असा प्राध्यापक निघू नये संस्कृतचा, इंग्रजीचा किंवा मराठीचा की ज्याला PhD करावं असं वाटावं. याचा अर्थ आजच्या कोणत्याही विद्वानाला न पेलवणारं असं कार्य भाऊसाहेबांनी 100 वर्षांपूर्वी केलं. त्याची शताब्दी साजरी करण्याच्या निमित्ताने का होईना आपण या ग्रंथावर चर्चा, परिसंवाद आणि ग्रंथ चिकित्सा वगैरे हे
पाहिजे एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी.